नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेस अध्यक्षा शैलजाताई कैलास काळोखे यांच्या वाढदिवसानिमित्त तळेगाव दाभाडे शहरातील सर्व महिलांसाठी एकदिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी उपयोगी असणारे मिक्स ग्रेव्ही प्रकार बनवणे, त्याचप्रमाणे परफ्यूमवरून फ्रेशनर बनवणे याचे एकदिवसीय मोफत प्रशिक्षण महिलांसाठी ठेवण्यात आले होते. त्याचबरोबर महिलांसाठी लकी ड्रॉ व आकर्षक बक्षिसांचे वाटप देखील यावेळेस करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कुलस्वामिनी महिला मंच अध्यक्षा सारिकाताई शेळके तसेच तळेगाव दाभाडे राष्ट्रवादी महिला काँग्रेस सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्या यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तळेगाव शहरातील असंख्य महिलांनी या एकदिवसीय प्रशिक्षणात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शैलजाताई काळोखे या नेहमीच महिलांसाठी उपयुक्त अशा प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन करत असतात. त्यांची नेहमी सहकार्याची वृत्ती आणि जनमानसात मिळून मिसळून काम करण्याची सवय यामुळे शैलजाताईंवर प्रेम करणाऱ्या परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने यावेळेस ताईंना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती.
आज तळेगाव शहरामध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त मी ग्रेव्ही, प्रीमिक्स ग्रेव्ही आणि परफ्यूम आणि रूम फ्रेशनर याचं एक दिवसीय प्रशिक्षण ठेवलेलं आहे. आणि आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके तसेच आपल्या लाडक्या सारिकाताई शेळके हे जसं मावळ तालुक्यासाठी काही ना काही देण्याची त्यांची भावना असती आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी दरवर्षी, आज चौथं वर्ष आहे की कुठला ना कुठला उपक्रम असं एक दिवसीय प्रशिक्षण मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवत असते आणि अतिशय चांगला प्रतिसाद मला या प्रशिक्षणाला मिळालेला आहे. आणि भगिनींनी, माझ्या तळेगाव शहरातल्या भगिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहून उद्योजिका व्हावं हीच माझं हे प्रशिक्षण ठेवण्यामागचं ध्येय असतं. आणि माझी तळेगाव शहराची कार्यकारिणी अतिशय चांगल्या प्रकारे माझ्या बरोबर उभी राहून मला माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये खूप छान मदत करत असते. आणि माझ्या पत्रकार भगिनी असतील किंवा सारिकाताई, सगळ्यांनीच कार्यक्रमाला येऊन माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. निलिमाताई ह्याही उपस्थित राहिल्या. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.